ट्रॅक्टर व रोटाव्हेटर चोरी प्रकरणी सराईत आरोपी जेरबंद, 10 लाखांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, तालुका पोलीस ठाण्यातील गुन्हा उघडकीस. नंदुरबार तालुक्यातील सातुर्के येथील दीपक पाटील यांचा ट्रॅक्टर व रोटाव्हेटर चोरी प्रकरणी दाखल गुन्हा उघडकीस येत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई करून सराईत चोरट्याला अटक केली आहे. या कारवाईत तब्बल 10,02,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दिनांक 2 मे 2025 रोजी दीपक पाटील यांनी त्यांच्या शेतीसाठी वापरण्यात येणारा ट्रॅक्टर व लोखंडी रोटाव्हेटर चोरीस गेल्याची फिर्याद नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात दिली होती. गुन्हा दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेने समांतर तपास सुरू केला. पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार कार्ली गावातील दादाभाई बाळू पाटील, वय 31, याने हा गुन्हा केल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी कार्ली येथे जाऊन दादाभाई पाटील याला ताब्यात घेतले. त्याने विश्वासात घेतल्यानंतर गुन्ह्याची कबुली दिली. चोरी केलेला ट्रॅक्टर त्याने तिसी रेल्वे स्टेशनजवळ झाडाखाली लपवून ठेवला असल्याचे सांगितल्यावर पोलिसांनी तातडीने तिथे जाऊन ट्रॅक्टर आणि रोटाव्हेटर जप्त केले. या आरोपीवर याआधीही विविध पोलीस ठाण्यांमध्ये अशाच प्रकारच्या शेती साहित्य चोरीचे गुन्हे दाखल आहेत. या यशस्वी कारवाईसाठी पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस श्री आश्रित कांबळे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक हेमंत पाटील, उपनिरीक्षक Mukesh Pawar, head constable Mukesh Tawde, police Naik Mohan Dhamdhere, Avinash Chavan, constable Abhay Chavan, Rameshwar Chavan यांचे विशेष अभिनंदन केले आहे. Yogesh Pawar, 24 live Maharashtra news, Nandurbar.